कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ठाणे स्थानक परिसरातील एका मोबाईल स्टोअरमध्ये ठाकरे गटाच्या शिवसैनिकाला दुकानातील परप्रांतीय कामगारांकडून बेदम मारहाण झाली होती. त्यानंतर आता ठाकरे गटाचे नेते माजी खासदार राजन विचारे ॲक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. ज्या शिवसैनिकांसोबत हा प्रकार घडला त्याला न्याय देण्यासाठी माजी खासदार राजन विचारे यांनी ज्या मुजोर कामगारांनी मारहाण केली त्यांना त्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याचे पाय धरून माफी मागायला लावली. शिवाय मराठीत बोल म्हणून सांगितलं आणि कानशिलात लगावून महाराष्ट्रात मराठीच बोलली पाहिजे, पाय धरून माफी माग असं ठणकावून सांगितलंय.
अ, मेरा नाम शनमुख पुजारी है. मैंने कल थोड़ा अपने दुकान पे थोड़ा सा लड़ाई हो गया इनके साथ में, तो मैंने इनको थोड़ा सा मारा, तो आइंदा से मैंने ऐसे गलती नहीं करूंगा. सॉरी, मुझे माफ़ कर दो.
तू पण बोल रे.
दे कानातले दे ना, दे ना.
चल बस, चल चल, ये पुढे ये, चल.
चल पुढे, चल पुढे.
ये पुढे.
तू बोल पहिले, तुझं नाव काय? नाव तिने बोलतो तसं वैसे वैसे बोल, कान पकड़ के बोल.
सूरज जायसवाल.
पूरा ठीक से पकड़.
सूरज जायसवाल.
बोल, नाम घे, माफी माग.
नाम अपना.
बता बता आगे.
ठीक आहे, बस झालं, चल हे.